राम राम मंडळी, आज कुस्ती मल्लविद्या Youtube चॅनेलच्या सर्व प्रेक्षकांना खूप आनंदाची गोष्ट आहे. Youtube कंपनीतर्फे दिला जाणारा सिल्वर बटन अवॉर्ड आज माझ्या हातात आहे. वास्तविक कुस्ती मल्लविद्या Youtube चॅनेलला आजवर खूप पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, पण अधिकृत Youtube कंपनीद्वारे दिला जाणारा सिल्वर बटन अवॉर्ड आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा क्षण देऊन गेलेला आहे. आज हा पुरस्कार माझ्या हातात आहे आणि मला खूप आनंद होतो आहे. कुस्ती मल्लविद्या Youtube चॅनेलद्वारे आपण गेली कित्येक वर्ष महाराष्ट्राच्या कुस्तीला जगभर नेण्याचा प्रयत्न केला. कोणतेही तांत्रिक ज्ञान नव्हतं तरी आज आपण इथवर पोचलो. आपण एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केल्याबद्दल Youtube चॅनेलने आपल्याला हा पुरस्कार दिलेला आहे. तर आपण पाहूया हा पुरस्कार कसा आहे. तर मी आपल्यासमोर हा पुरस्कार दाखवतो. तर हा पुरस्कार आलेला आहे. पुरस्काराबरोबर एक प्रमाणपत्रक दिलेलं आहे Youtube चॅनेलने आणि यात आपल्या कार्याचा त्यांनी गौरव केलेला आहे. हे प्रमाणपत्रसुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं आपण पाहू शकतो. आणि हा तो सिल्वर बटन अवॉर्ड आहे. मला आपल्याला सर्वांना हा अवॉर्ड दाखवताना खूप आनंद होतो. अमेरिकेतून गेली एक महिनाभर मी संपर्कात होतो या अवॉर्डसाठी, तर त्यांनी हा अवॉर्ड मला पाठवलेला आहे. वाह! आणि हा तो सिल्वर बटन अवॉर्ड आहे. या अवॉर्डला आपण पाहू शकता, खूप चांगल्या पद्धतीने हा अवॉर्ड बनवलेला आहे. याची चकाकी आपण पाहू शकता. तर यावर लिहिलेलं आहे की प्रेझेंटेड टू कुस्ती मल्लविद्या फॉर पासिंग एक लाख सबस्क्रायबर, म्हणजे एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपण पूर्ण केल्याबद्दल आपल्याला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो आहे. वास्तविक क्रिएटिव्ह जे चॅनल असतात त्यांना हा पुरस्कार दिला जातो. आपण आपला चॅनल क्रिएटिव्ह करण्यासाठी खूप धडपड केली, तर हा अवॉर्ड माझा आनंद द्विगुणित करत आहे आणि हे सगळं श्रेय आपल्यासारख्या प्रेक्षकांचे आहे. मी हा पुरस्कार आपल्यासारख्या सर्व प्रेक्षकांना अर्पण करतो. धन्यवाद.